अकोले तालुक्यातील वाशेरे येथे विहिरीत पडून पंचेचाळीस वर्षीय बाळासाहेब गंगाधर वाकचौरे यांचा मृत्यू झाला आहे. दुपारी साडेतीन वाजल्याच्या दरम्यान ते विहिरीजवळ मोटर चालू करायला गेले असता पाय घसरून विहिरीत पडले आणि पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झालाय. शवविच्छेदनासाठी त्यांचा मृतदेह कोतुळच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असल्याची माहिती आता अकोले पोलिसांनी दिली आहे. राजूर गावच्या ग्रामसभेकडे ग्रामस्थांनी पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळालं. राजूर ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभारामुळे तसेच ग्रामसभेत लोकांनी उपस्थित केलेले प्रश्न आजपर्यंत कधीही सोडवले न गेल्यामुळे राजूरचे गावकरी ग्रामसभेकडे वारंवार पाठ फिरवताना दिसून येत आहेत. हे राजूर ग्रामपंचायतीच्या लोकप्रतिनिधींचे सर्वात मोठे अपयश असून राजूर गावच्या लोकांनी ग्रामपंचायतीच्या कारभारावर दाखवलेला अविश्वास आहे. ग्रामपंचायत बरखास्त करून प्रशासक नेमावा अशी मागणी आता गावकऱ्यांकडून केली जाते. अकोले तालुक्यातील देवठाण येथे काळे वस्तीवर रात्री दीड वाजता बिबट्यानं घरात घुसून मायलेकावर हल्ला केलाय. या हल्ल्यात किसनाबाई रामहरी काळे आणि वैभव रामहरी काळे हे जखमी झाले असून त्यांना भांडकोळी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलाय. हल्ल्याची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोतुळ कोतुळ ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात बिबट्याचा मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. रात्री साडेआठ वाजल्याच्या दरम्यान बिबट्यानं कुत्र्यावर हल्ला केल्याचे व्हिडिओमध्ये दिसत असून ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. माणसांची वर्दळ असणाऱ्या परिसरात बिबट्याचा मुक्त संचारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागानं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. मेहेंदुरी गावातील प्रवीण लांडगे यांच्या वस्तीवर बिबट्यानं मांजरीला शिकार बनवत असतानाचा व्हिडिओ आता सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून लांडगे यांच्या वस्तीवर दोन बिबटे या परिसरात मोठा धुमाकूळ घालतायत. या बिबट्यांच्या दहशतीचे रात्रीच्या घराबाहेर येणे, या बिबट्याच्या दहशतीमुळे रात्रीचे घराबाहेर पडणं हे धोक्याचं होऊन बसलं आहे. वन विभागानं या दोन्ही बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता ग्रामस्थांनी प्रशासनाला केली आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीवरून पत्रकार परिषदेचं सत्र सुरूच असून आमदार डॉक्टर किरण लहामटेंच्या बैठकीनंतर काल भाजप आणि पिचड समर्थकांची अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न झाली. विरोधकांच्या आंदोलनाला आंदोलनाने उत्तर देण्यात येईल असं सीताराम भांगरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
पावसामुळे शेतीमालाच्या झालेल्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना मदत देण्याऐवजी कशाचे पंचनामे करायचे, ढेकळांचे का, असे वादग्रस्त विधान कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केल्यानंतर विविध प्रतिक्रिया येत आहेत. कृषी मंत्र्यांनी हे विधान मागे घेत माफी मागावी, तसेच राज्य सरकारने तातडीने शेतकऱ्यांना विशेष पॅकेज जाहीर करत मदत करावी, अन्यथा किसान सभेच्या वतीने याबाबत तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांनी सरकारला दिलाय. अकोले तालुक्यातील विरगाव येथे आंतरभारतीय rural international medical education trust संचलित आनंदगड तंत्रनिकेतन या नव्या पॉलिटेक्निक महाविद्यालयाला ए I C T ईची मान्यता मिळाली आहे. या विद्यालयात दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी civil, mechanical, computer, electrical and electronics आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स व मशीन लर्निंग या पाच कोर्सेससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही एक मोठी संधी मानली जाते. तसेच संकुलातील Dharmaveer Anand Dighe English medium school, junior college वसतिगृह, मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये डी फार्मसी, बी फार्मसी यांचे प्रवेश सुरू झाले आहेत. या शैक्षणिक संधीचा ग्रामीण विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे पदाधिकारी आणि प्राचार्य यांनी केलं आहे.